जय शिवराय, जय शंभूराजे, जय किल्ले रायगड. मी ज्या ठिकाणी आहे हे आपले या ठिकाणी नियोजित बांधकाम आहे. आपण पाहू शकता, कॉलम लेवलपर्यंत आपलं बांधकाम आलंय, म्हणजे फाउंडेशनचं काम या ठिकाणी बहुतेक होत आलंय. आता फक्त आपलं काम का थांबलं या ठिकाणी, तर आपल्याला एक 20,000 लिटर क्षमतेचा पाण्याचा हौद आणि वॉशरूम म्हणजे टॉयलेट बाथरूमसाठीचं एक सेफ्टी टँक आपल्याला या ठिकाणी या फाउंडेशनमध्ये बांधायचं, म्हणजे कॉलममध्ये आपल्याला या ठिकाणी फिट करायचं. आणि गेल्या एक वर्षभरापासून महाड ते रायगड या रस्त्याचे रुंदीकरण आणि नाविन्यीकरण काम चालू असल्या कारणानं खऱ्या अर्थानं हे काम आपलं बंद होतं. आपण पाहू शकता, हे रोडचं काम या ठिकाणी पूर्ण इथपर्यंत आलेलं आहे आपल्या. तर मी आवाहन करतोय 18 पगड जातीतल्या मावळ्यांना, मावळ्यांनो, या आपल्या स्वतःच्या हक्काच्या सेवेसाठी आपण या ठिकाणी करतोय. रायगड किल्ल्याच्या पायथ्याला पहिली धर्मशाळा या ठिकाणी उभी राहते, छत्रपती शिवराय मोफत अन्न छत्रालय. आणि इथं येणाऱ्या मावळ्याला एक पोटभर शिवप्रसाद मिळावा या भूमिकेतून आपण या ठिकाणी या वास्तूची उभारणी करतोय. आज वर्ष दीड वर्ष झाले या रस्त्याच्या बांधकामामुळे आपलं काम थांबलेलं होतं. आता रस्त्याचं काम होत आलंय आणि म्हणून आपलं कर्तव्य आहे की आता आपलं काम परत एकदा प्रारंभ झालं पाहिजे. आणि जसं शक्य होईल तसं सहकार्य करा. सिमेंटच्या गोण्या, खडी, वाळू, लोखंड वस्तू स्वरूपात जे ज्याला शक्य होईल त्यांनी त्या ठिकाणी तनमन धनाने छत्रपती शिवरायांच्या या ठिकाणी हिंदवी स्वराज्याची राजधानी रायगड माझ्या पाठीमागं आपण पाहू शकताय. आणि हे सर्व कॉलम आता माझ्या डोक्याच्या वर आपले सर्व कॉलम देखील या ठिकाणी बांधकामाचे उभे आहेत. फक्त आता पाण्याचा हौद बांधल्यामुळं आपलं बांधकाम या ठिकाणी थांबलेलं आहे. पाण्याचा हौद बांधून खऱ्या अर्थानं पुढच्या बांधकामाला आपल्याला सुरुवात करायची आहे. खाली या ठिकाणी आपल्या अधिकृत बँकेचा खाते क्रमांक या ठिकाणी देतो आहे. शक्य झालं तर मदत नक्की करा. जय शिवराय, जय शंभूराजे, जय किल्ले रायगड.